Ganpati Bappa Morya. थांबा, दोन हजार सव्वीस वर्ष तुमच्यासाठी खरंच चांगलं व्हावं असं वाटत असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नीट ऐका, कारण आज आपण जानेवारी दोन हजार सव्वीसमध्ये सिंह राशीच्या जातकांनी नेमकं काय करावं हे स्पष्टपणे पाहणार आहोत. ग्रहगोचरानुसार सिंह राशीबद्दल दोन हजार सव्वीसच्या गुड न्यूज आपण ह्या आधी पाहिल्या आहेतच. तो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिली आहे, तो नक्की पाहावा, कारण गुड न्यूज ऐकणं वेगळं आणि ती प्रत्यक्षात अनुभवणं वेगळं. त्यासाठी प्रत्येक महिन्यात योग्य कर्म करणं खूप महत्त्वाचं आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस पहिला टप्पा एक ते तेरा जानेवारी. ग्रहगोचरानुसार सिंह राशीसाठी जानेवारीचा हा पहिला टप्पा काम, प्रतिष्ठा आणि जबाबदाऱ्यांचा आहे. या काळात कामाचं ओझं वाढू शकतं, जबाबदाऱ्या वाढू शकतात आणि स्वतःला सिद्ध करण्याची गरज भासू शकते. म्हणून या पहिल्या तेरा दिवसात सिंह राशीने पुढील गोष्टी कराव्यात. पहिली गोष्ट, काम सातत्याने करा. मेहनत लगेच दिसत नसली तरीही कामात सातत्य ठेवा. हा काळ पाया मजबूत करण्याचा आहे. दुसरी गोष्ट, वरिष्ठांशी नम्र वागा. अधिकारात असलेल्या व्यक्तींशी वाद टाळा. नम्रता ठेवल्यास अडथळे कमी होतात. तिसरी गोष्ट, प्रतिष्ठेचा हट्ट टाळा. माझंच चालायला हवं हा हट्ट या काळात नुकसानदायक ठरू शकतो. चौथी गोष्ट, अपूर्ण काम पूर्ण करा. जुनी प्रलंबित कामं या काळात पूर्ण करणं फायद्याचं ठरेल. पाचवी गोष्ट, संयम ठेवा. उशीर किंवा अडथळा आला तरीही घाई करू नका. हा पहिला टप्पा कर्तव्य आणि संयमाचा आहे. जानेवारी दोन हजार सव्वीस दुसरा टप्पा म्हणजे चौदा ते एकतीस जानेवारी. तेरा चौदा जानेवारीनंतर परिस्थिती बदलायला सुरुवात होते. या टप्प्यात सिंह राशीसाठी राग, उतावळेपणा आणि अहंकार हेच मुख्य अडथळे ठरू शकतात. म्हणून या काळात स्वतःवर नियंत्रण ठेवणं खूप गरजेचं आहे. पहिली गोष्ट, बोलण्यावर नियंत्रण ठेवा. एक चुकीचा शब्द मोठा प्रश्न निर्माण करू शकतो. दुसरी गोष्ट, वाद टाळा. ऑफिस, घर किंवा सोशल मीडियावरही वादात पडू नका. तिसरी गोष्ट, अधिकार संयमाने वापरा. सत्ता किंवा अधिकार असतील तर त्याचा वापर शांतपणे आणि विचारपूर्वक करा. चौथी गोष्ट, ऊर्जा योग्य ठिकाणी वापरा. व्यायाम, चालणं किंवा मेहनतीचं काम यातून राग बाहेर काढा. पाचवी गोष्ट, निर्णय घाईने घेऊ नका. उत्साहात घेतलेला निर्णय नंतर पश्चाताप देऊ शकतो. सिंह राशीसाठी शेवटचा महत्त्वाचा संदेश म्हणजे जानेवारी दोन हजार सव्वीस सिंह राशीसाठी पहिला अर्धा महिना कर्तव्य, संयम आणि नम्रतेचा आणि दुसरा अर्धा महिना राग व अहंकारावर नियंत्रण ठेवण्याचा आहे. जर तुम्ही हे डूस पाळले तर दोन हजार सव्वीस मधल्या गुड न्यूजला तुम्ही स्वतःच मार्ग करून द्याल. जानेवारीप्रमाणेच उरलेल्या महिन्यांसाठी काय करावं आणि कोणते उपाय करावेत हे जाणून घेण्यासाठी चॅनेलवरचा सविस्तर व्हिडिओ पाहावा. डिस्क्रिप्शनमध्ये पण मी लिंक दिली आहे. आणि अशाच मार्गदर्शनासाठी Vakratunda Jyotish चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल बटनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं सगळ्यात आधी तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. गणपती बाप्पा मोरया.